SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते संजय गायकर यांचा वाढदिवस उत्साहात, नानाजी लोंढे मित्र परिवाराचे आयोजन. सविस्तर वृत्त असे. महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सल्लागार तथा शिवसेना उबाठा नेते संजय गायकर यांचा वाढदिवस आज दिनांक 20 ऑगस्ट रोजी हॉटेल मसालाज वन या ठिकाणी नानाजी लोंढे मित्र परिवाराच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते त्यांना जन्मदिनी शुभेच्छा देत मित्रपरिवाराने आपले मनोगत व्यक्त करीत त्यांना शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे राज्य सल्लागार तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते, आमचे जिवलग मित्र तसेच आमचे मार्गदर्शक संजय भाऊ गायकर यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त भाऊ आपल्याला मी महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सर्वेसर्वा दीपक नानाजी लोंढे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख, आमचे आधारस्तंभ आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब, नाशिक महानगरपालिकेच्या झुंजार नगरसेविका दीक्षाताई नानाजी लोंढे व PL ग्रुपचे संस्थापक भूषणभाई लोंढे यांच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हा वाढदिवस साजरा होत असताना आपल्या हातून या देशाची, समाजाची, विशेष करून आपल्या परिवाराची सेवा घडो. शिवशाहू फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांचे विचार आपल्या माध्यमातून या देशात, या समाजात पेरण्याचे महान असे कार्य घडो. ज्या ज्या इच्छा आकांक्षा, ज्या ज्या स्वप्न आपण भाऊ बघितले असेल त्या त्या सर्व इच्छा आकांक्षा आणि आपले स्वप्न पूर्ण होत. त्यातमधलं एक अजून एक स्वप्न आम्ही बघतो, आपणही बघत असेल कदाचित, की आपण नाशिक महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून जावं, ही पण आमची एक अपेक्षा आहे, एक भावना आम्ही व्यक्त करतो. आणि सरकार शेवटी एवढंच म्हणेल की दाग नफरतों के धोकर दिए उल्फतों के जलते, बड़े किस्मत वाले होते वो लोग जिन्हें आप जैसे दिलदार दोस्त मिलते. अशा पद्धतीने नाशिक मध्य विधानसभा अध्यक्ष म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, PL ग्रुपच्या वतीने, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेच्या वतीने आपल्या लाख लाख शुभेच्छा.
पात, धर्म याच्या पलीकडे मैत्रीचं नातं निभावणारे आपल्या सर्वांचे लाडके मित्र दीपक नानाजी लोंढे यांच्यामुळे PL ग्रुपमधील सर्व सदस्यांचा वेळोवेळी वाढदिवस साजरा होत असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी संजयजी गायकर यांच्या वाढदिवसाचं आज नियोजन मसाला झोन हॉटेल या ठिकाणी केले होते आणि त्याप्रमाणे सर्व मित्रपरिवार या ठिकाणी हजर आहे. पाऊस असल्याकारणाने हा वाढदिवस मसाला झोन हॉटेल या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपण बघितलं की पक्ष कुठलाही असो, जात कुठली असो, धर्म कुठलाही असो, पण ती मैत्री निभावण्याची हिंमत, ताकद फक्त नानाजी लोंढे यांच्यामध्ये आहे. आणि संजीवभाऊ जरी शिवसेनेमध्ये काम करत असले तरी RPIच्या प्रत्येक कार्यक्रमाला ते उपस्थित असतात आणि संजीवभाऊचा कुठलाही कार्यक्रम असलो तर सर्व मित्रपरिवार त्या ठिकाणी उपस्थित असतो. आज या ठिकाणी दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली संजीवभाऊंचा वाढदिवसाचा कार्यक्रम माथाडी कामगार संघटनेवर ठेवण्यात आला होता. संजीवभाऊंना मी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने, प्रकाशजी लोंढे साहेब तसेच दीक्षाताई लोंढे यांच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच प्रशांत जाधव माझ्या परिवाराच्या वतीने व नाशिक शहराच्या वतीने संजीवभाऊ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वजण या ठिकाणी वाढदिवसाला आलात त्याबद्दल मी आपला सर्वांचा Republican Party of India Nashik गट नाशिक शहराच्या वतीने तसेच महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना व PL group Maharashtra यांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. Thank you.
आपल्या सगळ्यांचे परिचित, सर्वांचे मित्र संजय भाऊ गायकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे इथं आलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. तसेच इथं प्रमुख उपस्थिती म्हणून नानाजी भाई मार्गदर्शक आम्हाला इथे लाभलेत आणि त्यांची उपस्थिती, त्यांची परिचय म्हटलं की दानशूर म्हटलं तर सातपूर भागात फक्त एकच सातपूर भागात नाही म्हणता येणार, पूर्ण महाराष्ट्रात जर म्हटलं तर असं व्यक्तिमत्व, दानशूर जर व्यक्तिमत्व म्हटलं तर नानाजी लोंढे किंवा प्रकाशजी लोंढे हे जर नाव घेतलं तर वावं ठरणार नाही. असे हे व्यक्तिमत्व यांच्या पाठीशी उभे असताना यांनी कोणत्याही गोष्टीचा संकोच न करता बिंदास नगरपालिकेचा झेंडा हातात घ्यावा आणि नक्कीच ते महानगरपालिकेत सभागृहात बसतील. संजू नावाचा जर विचार केला, संजय हे नावाचं व्यक्तिमत्व हे महाभारतापासून आलेलं आहे. धृतराष्ट्राला सुद्धा पूर्ण सांगणारी गोष्ट सांगणारे सुद्धा हे संजय होते आणि आजचे पण धृतराष्ट्र म्हणजे आमच्यासारख्यांना सगळ्यांना मार्गदर्शन करणारे, कोणत्या व्यासपीठावर कधी जावं याचं मार्गदर्शन करणारे हे आमचे संजू भाऊ आहेत. आणि अशा महान व्यक्तींच्या वाढदिवसानिमित्त मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. तसेच संजू भाऊ, आपणा शिवसेनेच्या वतीने, PL ग्रुपच्या वतीने, वैयक्तिक नाना भाईजींच्या वतीने, कल्पेश कांडेकर व कांडेकर परिवाराच्या वतीने आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई तुळजा भवानी, तथागत गौतम बुद्ध आपली सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण करो ही सर्वांना प्रार्थना करेल आणि माझ्या दोन शब्दांना पूर्णविराम देतो.
सालाबादप्रमाणे यावर्षी आमच्या नवीन वर्ष म्हटलं येणारे कुठलाही सण असो, हे आमच्या माथाडी माथाडी कामगार संघटनेच्या वतीने एकदम मोठ्या उत्साहात साजरा होत असतात.
व्हॉइस घेतोय, बातमी घेतोय. मसाला बन.
वाढदिवस असो, नवरात्र असो, गणपती असो, कुठलेही सण असो, आम्ही माथाडीच्या माध्यमातून एकदम मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरे करीत असतो.
ठीक आहे, 5-10 मिनटात कर, 5-10 मिनिटांनी कर.
आमचे सर्वांचे मित्रबंधू लाडके आणि आमचे सर्वांचे गुरुवर्य संजूभाऊ गायकर यांचा वाढदिवस हा आज मसाला झोन येथे मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आमच्या PL ग्रुपच्या वतीनं संजूभाऊ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
या कार्यक्रमाचे आयोजक दानशूर नानाजी लोंढे यांच्या वतीनं आपले सगळ्यांचे मोठे बंधू मार्गदर्शक संजय भाऊ गायकर यांचा वाढदिवस आहे. संजय भाऊंच्या वाढदिवसानिमित्त भाऊ वाढदिवसाच्या सोहळ्याचा झाला आम्हा सगळ्यांना हर्ष, वाढदिवसाच्या सोहळ्याचा झाला आम्हा सगळ्यांना हर्ष, लागो आयुष्य तुम्हाला जगो हजारो वर्ष, जगो हजारो वर्ष. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व नानाजी लोंढे मित्र परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
या वाढदिवसाप्रसंगी युवा नेते व महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, प्रशांत जाधव, मंगेश वाघमारे, किशोर निकम, रोहन पाटील, कल्पेश कांडेकर, संदीप शिंदे, निलेश जाधव, संतोष पवार, श्याम खुर्दळ, रविमामा पालवे, दीपक उबाळे, सुनील गायकवाड, विनायक साताळे, संदीप वानखेडे, मोहन महाले यांसह महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सदस्य, पदाधिकारी व तसेच PL ग्रुपचे सदस्य आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.